संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. गरमागरम सकाळी चहा घेतलेला आणि लगेच पोहे बनवलेले, कारण आधीची एक्झाम होती तबला क्लासची आणि सकाळीच त्याचे थोडेसे प्रॅक्टिसही चालू होते आणि एकीकडे मी गरमागरम पोहेही बनवलेले. आधी दुपारी येणार होता, तर आज shukrawar असल्यामुळे मग मी ज्या की aasra असता, माऊल्या असता, तर त्यांचं वर्षातून एकदा आपल्याला त्यांची पूजा करायची असते. तर बऱ्याच जणांना माहेरच्या aasra असतात किंवा मग वडिलांच्या गावच्या aasra असतात, अशा वेगवेगळ्या aasra असू शकतात. तर मला माझ्या आईच्या माहेरच्या aasra आहे, म्हणजे माझ्या मामाच्या गावच्या ज ज्या aasra आहे त्या शक्यतो एक तर नदीजवळ असतात, नाही तर मग विहीर किंवा बारव याच्याजवळ असतात. तर त्यांची आपल्याला वर्षातून एकदा पूजा करायची असते. तर आपण दरवर्षी काही जाऊ शकत नाही, काय प्रत्येक वेळेस पॉसिबल होत नाही. मागच्या वर्षी मी गेलेली, परंतु ह्या वर्षी काही जाणं झालं नाही. तर म्हणून मग मी आजच्या दिवशी करायचं ठरवलेलं. आणि या माऊल्यांचं पूजन जे करायचं असतं ते शक्यतो शुक्रवारी किंवा मंगळवारी केलेलं चांगलं आणि वर्षातून एक एकदाच करायची गरज पडते त्याची. तर मी आंब्यांचंही सीझन होतं आणि नवीन गहूही आलेले असतात, तर म्हटलं चला आजच्या दिवशी खूप दिवसापासून करायचं, परंतु ते काही लक्षातच राहत नव्हतं. तर आजच्या दिवशी म्हटलं, कारण मलाही आंबे खाता येत नव्हते, रस खाता येत नव्हता, तर आजच्या दिवशी ते माऊलींनीच कदाचित मला सुचवलेलं असेल. तर आजच्या दिवशी मग मी चपाती, वरण, भात, थोडीशी भेंडीची भाजी आणि रस याचा नैवेद्य बनवलेला. मुलं अक्षु जस्ट उठलेलीच होती आणि आधी शाळेत गेलेला होता, त्याच्यामुळे या गोष्टी माझ्या पटापट होऊन गेलेल्या. सकाळी जेवढं लवकर आवरलेली कामं तर तेवढं पटापट गोष्टी ह्या होत जातात. तर गावाकडे जर असेल तर मग तिथे जर प्रॉपर जर न आसराच्या ठिकाणी जर गेलेले असेल तर मग तिथे पुरणाचा नैवेद्य करतो किंवा सात, पाच, अकरा जशा काही सवासणी असेल तशा सवासणी जेवू घालायच्या असतात.
नाही घातल्या तरीही काही हरकत नाही, परंतु कमीत कमी दहा वर्षातून पाच वर्षातून एकदा तरी आसरांचं आपण सवासणी घालायला पाहिजे. तर मागच्या वर्षी घातलेल्या यावर्षी काय आपलं साधं सोपंच आणि सिंपल केलेलं. तर तिथे जर असेल तर पुरणाचा स्वयंपाकच क केलेला मागच्या वर्षी आणि सात बायका मी जेवूही घातलेला. परंतु गावी जर जायचं म्हटलं की इकडचाही गोंधळ होऊन जातो. जर माहेर किंवा सासर जर लांब असेल तर प्रवास हा खूपच कमी होतो. एवढ्या लांबचं ट्रॅव्हलिंग करायचं म्हटलं की कंटाळाच येतो. तर इथे माझा छान असा नैवेद्य मी सात ताटं भरून सात नैवेद्य मी ताटामध्ये भरून ठेवलेले आणि त्यांचं आपल्याला घरातच पूजन करायचं होतं. तर मी जो देवघराचा समोरचा कोपरा होता तो स्वच्छ मी कपड्याने पुसून घेतलेला. आणि तिथेच आता काही काही जणं काय करतात की दगड आणता, सात दगड गोटे आणता आणि मग त्यांना स्वच्छ पाण्यात धुवून ते आसराच्या नावाने ठेवता. परंतु आता शहराच्या ठिकाणी आपल्याला काही छोटे छोटे दगड मिळणार नाही. तर माझी आई म्हणजे माझ्या आईचं बघूनच मी या गोष्टी करते. तर बऱ्याच जणांच्या स्वप्नातही aasra येतात. aasra कुणाच्या रूपात येतात तर एखाद्या सुवासनीच्या रूपात स्वप्नामध्ये येते किंवा लहान मुलीच्या स्वप्नामध्ये, लहान मुलींच्या रूपात स्वप्नात येते किंवा पाण्याचा प्रवाह वाहतो किंवा काही आपल्याला अडीअडचणी येतात. तर त्या अडीअडचणी आपल्या त्या आसरांच्यामुळेही होतात. त्यांचा मानपान जर आपण केला नाही तर आपल्याही संसारामध्ये काही ना काहीतरी अडीअडचणी ह्या येत राहतात. तर त्या आपण न चुकता वर्षातून एकदा तरी आपण त्या माऊल्यांचं मानपान हा करायलाच हवा. तर इथे आपल्या सात aasra आहे. तर सात ठिकाणी मी हळद कुंकू अक्षदा वाहून घेते, फुलं समर्पित करून घ्यायची. आणि जेव्हा आपण त्या आसरांना हळदी कुंकू लावतो तर ते हळदी कुंकू आपणही आपल्या डोक्याला लावून घ्यायचं. तर आमच्या घरामध्ये ज्या माझ्या दुसऱ्या बहिणी आहेत तर त्यांना या aasra नाही आहे. तर लहानपणापासून माझ्या हे स्वप्नात यायचं की वाहतं पाणी किंवा मला ते पाणी ओढून नेतं आहे. असं मी बऱ्याच वेळेस मग आईला सांगितलं की माझ्या स्वप्नात पाणी दिसतो आहे किंवा घरामध्ये खूप पाणी शिरतं आहे. या प्रश्नांचं आपल्याला स्वप्न पडलं की प्रश्नांचं उत्तर आपल्याला ऐकून घेण्याची उत्सुकता राहायची. तर मग आईने एका मावशीकडे पाहिलं तर तेव्हा aasra निघालेला. तर तेव्हापासून मग लग्न झाल्यापासून मग मी त्या आसरांचं वर्षातून एकदा तरी त्यांचा मानपान हा करत असते. aasra ज्या असतात त्या शक्यतो म्हसोबाच्या जवळ असतात. त्यांना आपण माऊल्याही म्हणतो किंवा साती aasra, जलदेवता किंवा माऊल्यांना वर्षातून फक्त एका शुक्रवारी जर प्रॉपर जर आपण तिथे असेल किंवा आपण वर्षातून एकदा जर त्या ठिकाणी जर गेलो तर दही भाताचा नैवेद्य किंवा मग एका पत्रावळी पत्रावळ पत्रावळीवरती दही भाताचा नैवेद्य घ्यायचा व दुसऱ्या पत्रावळीवर ओटीचं जे काही सामान असेल मग हळद कुंकू अक्षदा खण, नारळ, ओटीचं हे सगळे काही सामान आहे ते ते दुसऱ्या पत्रवाळीवरती ठेवायचं आणि ज्या काही हिरव्या पाच बांगड्या घ्यायच्या आणि त्या पाच बांगड्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. जर तिथे जर नदी जर असेल तर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. जर विहीर किंवा बारव असेल, बारव म्हणजेच विहिरीचाच एक प्रकार आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये त्यामुळे सोडून द्यायच्या. आणि जेव्हा आपण या सगळ्या काही पूजा करतो तर त्या पूजा केल्याच्या नंतर आपण मागे वळून न पाहता समोर तसंच निघून यायचं. इथे आपली छान अशी पूजा झालेली आहे आणि पूजा केल्याच्या नंतर आपले जे केस आहे ते केस मोकळे सोडायचे आणि ते केस मोकळे सोडून समोर घ्यायचे आणि तीन वेळेस ते आपण खाली फिरवायचे, म्हणजे तीन वेळेस त्याचा झाडा करायचा आणि दर्शन घ्यायचं. ते तीन वेळेस झाडा केल्याच्या नंतर आपण ते केस पाठीवरती टाकायचा आणि त्यानंतर आपण दर्शन घ्यायचं. म्हणजे काय आपल्या घरातले लहान मुलं असतील त्यांनाही मग त्यांच्या पाया पाडायच्या. आणि जे काही आपण खा खोबरं जर तुम्ही जर नारळ फोडत असाल तर ते नारळ फक्त घरातल्यांनीच घ्यायचं असतं, बाहेरचे जे इतर लोकं असते त्यांना तो प्रसाद द्यायचा नाही. आणि लहान मुलांना मग आपल्या घरातील लहान मुलं असेल किंवा घरातील इतर मंडळी असेल त्यांनाही इथे नमस्कार करायला लावायचा आणि जो काही अंगारा आहे तो अंगारा त्यांच्या डोक्याला लावायचा आणि त्यांना माऊल्यांना सांगायचं की माझ्या मुलांचं रक्षण कर. आपल्या मुलांचं म्हणजे वर्षातून जेव्हा तो पहिला एक वर्षाचा होईल तर त्याच्या अगोदर जे काही केस येतात, जावळ म्हणतो ते ते जावळ त्या आसरांना एकदा समर्पित, पहिलं जावळ हे त्यांना समर्पित करायचं असतं. मग दुसऱ्या मुलाचंही जावळ तसंच समर्पित करायचं, सवासणी घालायच्या आणि त्याच्यानंतर मग नंतर नाही केलं तरीही चालतं, परंतु या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात.
पानी उड़ा दिया. अभी मैं
दुपारच्या वेळेस कामं सगळी आवरून झालेली आणि मुलांना थोडंसं स्विमिंग पूलवरती घेऊन गेलेली, थोडासा पोरांनी स्विमिंग केलेलं आणि संध्याकाळच्या वेळेस कामं आवरून गेलेली होती आणि सायंकाळी अक्षूचं कन्यापूजन करायचं होतं. तर अक्षूचे पप्पा हे नर्मदा उत्तर नर्मदापरिक्रमा करून आलेले. तर नर्मदापरिक्रमा पूर्ण झाल्याच्या नंतर एक कुमारी, एक सुवासनी आणि एक बालगोपाल असं तिघांचं पूजन करायचं असतं. आणि मग तुम्हाला जी काही यथाशक्ती त्यांना दानधर्म आपण जे जे काही द्यायचं असेल, तुमच्या मनात जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही तेवढं देऊ शकता.
तर हे कन्यापूजन तुम्ही घरी पण करू शकता किंवा तुम्ही नर्मदा परिक्रमेला जिथे गेला तिथे जेव्हा तुम्हाला पर परत यायचं आहे असेल तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर अक्षूच्या पप्पाने तिथेही केलेलं, कारण त्यांना एक खूप सुंदर फॅमिली भेटलेली आणि त्यांना रूम नाही मिळालेलं मिळाला तर त्या त्या ताईंनी त्या भाऊंनी स्वतः त्यांचा तीन मजली एवढा मोठा बंगल्यात त्यांनी हे हे चौघंजणं होते तर या चौघांनाही तिथे राहायला दिलेलं. आणि त्यांच्या घरात जु दोन जुळे मुले होते, तर एक मुलगा आणि एक मुलगी होती. तर त्यांनी तिथेच त्यांचं कन्यापूजन केलेलं. मग कन्याही भेटली, बालगोपालही भेटला आणि त्या ताईंचंही त्यांनी तिथे सुवासनीचं पूजन केलं. तर घरी आल्याच्या नंतरही त्यांना घरात आम्ही तीन मेंबर दिसलेलो, तर ते बोलले चला आपण आपल्या घरी कन्यापूजन करूया. तर अक्षूचं लगेच डोक्यात आलं, कन्यापूजन करायचं म्हटलं की काहीतरी ना गिफ्ट मिळतं म्हणे, तर मला पण काहीतरी गिफ्ट पाहिजे म्हणे. तर त्या दिवशीच तिला एक खेळणी आणलेली, तर आज काय म्हटलं तर चला काहीतरी वेगळं म्हणून मग तिला आजच्या दिवशी स्वीट गोड पदार्थ आणलेला. तर मी कन्यापूजन केलेलं. त्यानंतर मग अक्षूच्या पप्पांनी कन्यापूजन केलेलं. नर्मदा परिक्रमा ही कशी करायची, त्यासाठी कोणती तयारी करायची, कोणत्या वस्तू त्या घे घे तिथे घेऊन जावं लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण नर्मदा परिक्रमेचं परिक्रमा करतो तर ती परिक्रमा, त्या नदीची परिक्रमा जेव्हा आपण करतो नर्मदा मैयाची, त्या परिक्रमा करताना आपल्याला त्या पाण्यामध्ये जर मगर दिसली तर साक्षात नर्मदा मातेचं आपल्याला दर्शन घडतं आणि ते दर्शनही यांना सगळ्यांना मिळालेलं. आम्हालाही त्यांनी व्हिडिओ सेंड केलेला, नक्कीच मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सेंड करेल आणि तुम्हालाही नर्मदा मातेचं दर्शन घडेल. आणि ते कुठून कसा प्रवास करायचा, त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं आणि किती दिवसाची ट्रिप झाली तेही मी तुम्हाला लवकरात लवकर नक्कीच शेअर करेल. तर इथे अक्षूचं छान त्यांना कन्यापूजन करा करताना जे पायाला कुंकू लावायचं होतं तर तिला खूप आवडतं ते, की प्रत्येक वेळेस नवरात्रीमध्ये कन्यापूजन होतं तर बऱ्याच ठिकाणी हे तिच्या पायाला कुंकू लावले जा जातं, तर ते तिला खूप आवडतं आणि यांनाही खूप इच्छा होती की असं पूजन करावं, तर मी न करता हे त्यांनी केलेलं आणि त्यांना खूप इच्छा होती की मी असं काहीतरी वेगळं करावं. त्यानंतर आपण बालगोपालचं पूजन केलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.